नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. आणि आता सध्या गणपती म्हणजे एकवीस दिवसाचे गणपती चालू आहेत आणि त्यानंतर आता नवरात्र उत्सव चालू होणार आहे. आणि नवरात्र उत्सव म्हटल्यावरती शक्तीतुरा म्हणजे आपला आपला कलगीतुरा आपल्या ह्याच्यामध्ये कोकणामध्ये सध्या गाजत असतो कलगीतुरा. आणि त्यानिमित्ताने सगळीकडे कार्यक्रम चालू होतीलच आणि या गणपतीनिमित्त सुद्धा कार्यक्रम होता आणि त्या ठिकाणी मी गेलो होतो. तर त्या कार्यक्रमाचे काही क्लिप आहेत, शॉर्टकट शॉर्टकटमध्ये आपली kokanchi lokakala तुमच्यापर्यंत दाखवतोय. खूप ते म्युझिक वगैरे वाजताना खूप भारी वाटतं, अंगात एकदम असं भरल्यासारखं वाटतं. तर आजचा व्हिडिओ सुरुवात करूया.
ओढ लागे ही मनाला, शुभ मंगल या दिनाला. ओढ लागे ही मनाला, शुभ मंगल या दिनाला. ओढ लागे ही मनाला, शुभ मंगल या दिनाला. सुखी ठेवावे भक्त जनाला, माझी विनंती गणाला. सुखी ठेवावे भक्त जनाला, माझी विनंती गणाला. हे द्वापार युग गेले, कलियुग आले. ह्या कलियुगात कोण कोणाचे नाही, खऱ्या प्रेमाला शोधता इथे. अरे खरे प्रेम मिळत नाही. कारण द्वापार युगात तू माझी राधा, मी तुझा कान्हा आहे. हे द्वापार युगात तू माझी राधा, मी तुझा कान्हा आहे. आणि ह्या कलियुगात तू माझी सोनू, अगं मी तुझा जानू आहे. आणि म्हणून मला काय म्हणायचं लक्ष असावं. प्रीत होती तुझी माझी, हे राधे, प्रीत होती तुझी माझी, या कलियुगात आहे कसा? अग दिवाणी दिवाणी दिवाणी, अग दिवाणी होती सखानाची, अग दिवाणी होती सखानाची, मग का झालीच नाही मुकुंदाची. अग दिवाणी होती सखानाची, का झालीच नाही मुकुंदाची.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ हा व्लॉगचा नव्हता, तर कार्यक्रम बघायला गेलो होतो, त्या ठिकाणी काही काही क्लिप घेतल्या होत्या, काही व्हिडिओ घेतल्या होत्या, त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ केला होता. कारण का आपल्या लोककला कोकणातील परंपरा सगळं दाखवलं पाहिजे चॅनलच्या माध्यमातून. आणि तर असा आजचा व्हिडिओ होता. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.